बदनापूर रोशनगाव येथील सरपंच कृष्णा खरात, गणेश पांगरे, विकास घाडगे, बद्री खरात बदनापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी आले होते. यावेळी जाधव पोलीस कॉन्स्टेबल त्यांना आयरेगैरेची भाषा वापरून त्यांना दमदाटी भरला. त्यावेळी बदनापूर पोलीस स्टेशन चोरीचे युपी बिहार झालेले आहे. बदनापूर तालुक्यात रोज कुठून न कुठून चोरी होत आहे. पोलीस प्रशासनाचा चिरीमिरी करतात का, असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. पोलीस प्रशासन यांच्यावर कुठेही दखल घेत नाहीये.
आमच्या रोशनगाव मध्ये चोऱ्या झाल्या, साडेसात लाख रुपये गेले, तीन ठिकाणी चोर आले घेऊन गेले.
टार्गेट करायचं म्हणून टार्गेट करता का? केस द्यायचे म्हणून केस द्यायचे का?
मग जे झाले ते, अरे
बोला बोला
इकडे पहा आता.
हा, मग रात्री ते झाले ते सांगू राहिलो मी.
अरे ही गाडी सांगा किती
बोला बोला बोला
त्या
साईडला आहे लांब, बाबासाहेबाचा फोटो आहे म्हणा.
बोला बोला आपली काय प्रतिक्रिया आहे बोला.
ही गाडीवर आले हे दोघं आता आता ही रोडवर आहे का साईडला आहे?
साईडला गाडी दिसते
आणि बाबासाहेबाचा
साईडला आहे.
कारण पुरा.
फोटो आहे आपल्या सगळ्या बहुजनाचे. ते म्हणते मी बी बाबासाहेबाचा आहे. कोण म्हणले? समोरचे पोलीसवाले. ठीक आहे, आम्ही काय गुन्हा केला? यायला म्हणे ज्याला टाकतो, आत टाकतो, केसेस टाकतो, गाडगे साहेबाला आणि पांगरेला. तर कशा कारणाने टाकतो हे पूर्ण शूटिंग घ्या. रोड पासून साईडला किती बाजूला आहे?
गावामध्ये काय झालं
मग खेड्यातल्या पोरावर दादागिरी करता का? आम्ही यायचं नाही का तालुक्यात?
नुसत्या नुसते केस करायचे म्हणून केस करता का?
बाबासाहेबांना आपल्याला बाकी देशात सुद्धा हिंडायला संविधानात लिहिलेलं आहे. बाकी देशात सुद्धा बाबासाहेबाचे पुतळे.
समोर मस्जिद आहे, मस्जिद कडे फिरा, त्या
हा हा
नाही
कोपऱ्याच्या आतमध्ये
हा आम्ही आम्ही कुठं आहे?
दाखवा ना त्यांना, हे मजुरी राहते का?
बांधकामाच्या आतमध्ये आहे ना.
हा, आमच्या गावात पंचवीस तीस चोऱ्या झाल्या, त्याच्यावर लक्ष नाही.
नुसत्या
आणि या छोट्या
केसेस करायचे
आमची विनंती आहे,
छोट्या गोष्टीवर का करता?
म्हणून केसेस करायचे का?
आमची विनंती आहे भागवत साहेबाला बी की तुमचं जे ट्रॅफिक पोलीस जाधव साहेब आहे त्याला जरा आवर घाला.
याच्यावर करता का? हे ड्युटीला आहे साहेब, यांच्यावर केसेस करता का? हा
ट्रॅफिक पोलीस जाधव साहेब आहे का, त्याला
अरे रात्री चोऱ्या
हा,
जरा आवर घाला.
झाल्या दोन ठिकाणी, हा रात्री दोन ठिकाणी चोरी झाल्या.
थोडे आवर घाला. कायदा सगळ्याला आहे, बाबासाहेबांना सगळ्याला कायदा
रात्री किती वाजता चोरी झाली?
अडीच वाजता चोरी झाली.
दिलेला आहे.
कैलास जनार्दन खरात
रात्री अडीच वाजता चोरी झाली, पोलीस सकाळी सात वाजता
नाही
आणि सुरेश सुखदेव खरात यांची त्या
आले.
त्यांचं चार ते पाच लाख आतापर्यंत लोक.
चोऱ्या झाल्या. यांचे वस्तू पैसे सगळे लुगडून नेलं.
हा, आणि हे इकडं काय लक्ष देता तुम्ही सामान्य जनतेवर?
आणि तिसऱ्या ठिकाणी गावामध्ये तिसऱ्या ठिकाणी चोर आले, ते कडी तोडलेली आहे.
चोरे पहा ना चोर.
तुम्ही बघायला चला आज बी. ते काय म्हणते, तुम्ही इथं पोलीस स्टेशन मग पार्किंग करा.
माझी एक विनंती आहे भागवत साहेबाला, एक विनंती आहे त्या जाधव साहेबाला म्हणा बाबासाहेबाचं नाव घेऊन खिसे भरायचं काम बंद करा आता.
हा
हा हा हा हा
काय त्याला जर आवर घाला. मी फोन लावला होता भागवत साहेबाला आता, ते कुठेतरी मीटिंग मध्ये घेतला नाही.
हा हा
माझी नाराजी नाही भागवत साहेबावर, पण त्या जाधवला जरा आवर घाला जरशी.
बघून घ्या ना.
हा,
अरे गाडी कुठे लावली हे बघून घ्या. फाईन कशाला आम्ही चोरा धरासाठी गेलो.
चोराला धरा, डाकूला धरा ना, सामान्य जनतेला का त्रास देता?
बाबासाहेबाला मानतो, छत्रपती शिवाजी महाराजाला मानतो, अहिल्यादेवीचे वंशज आम्ही,
हा
हा
त्याला
पण हे नको ते अन्याय करू नका.
हा,
बस स्टँड पासून तर इकडं प्राथमिक
हा,
तर बदनापूर समजा आपला
शाळा पुढं बोर्ड आहे, नो पार्किंगचं दाखवा मला.
सगळ्या खेड्यातल्याला जसा
बस स्टँड, नवीन बस स्टँड पासून तिकडे आपल्या ढोपटेश्वर रोड पर्यंत तर
नवीन बस स्टँड पासून शाळेपर्यंत
आम्हाला हा हा हा
पुरी रोडवर पार्किंग राहते, पुरी रोडवर
पुढं नो पार्किंगचा बोर्ड आहे, आम्हाला
हा
ऍक्सिडेंट व्हायचे कारण हे
दाखवा.
हा,
कशामुळे जास्त ऍक्सिडेंट होऊ राहिले इथं?
कुठं नाही ना, पार्किंग करा ना.
आम्हाला ग्रामीण भागातल्या पोरा पोरालाच त्रास देता का तुम्ही? हा.
बसलेला सोडू नका, आम्ही ते म्हणत नाही.
हा.
रोडला गाडी जर आमची खरोखर जर दिसली तर सोडू नका.
सोडू नका, आत
हा,
बस स्टँड पासून तर आपले
टाकून द्या.
पण खेड्यातल्या लोकांचे कपडे आणि रुमाल पाहून त्याला लुटू नका, हीच
प्राथमिक शाळा लोक कुठं नो नो पार्किंग.
हा.
आमची भावना आहे, बाकी विषय नाही.
ती भावना आहे, लुटू नका, लुटू नका.